रायगडच्या रोह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्ताने भव्य पालखी मिरवणूक. खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मुख्य उपस्थितीत सायंकाळी 5 वाजता ऐतिहासिक राम मारुती चौक येथून भव्य अशी मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर ठेका धरत, पारंपरिक वेशभूषा करत शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक हे मोठ्या संख्येने सहभागी होऊन मिरवणूक नदी संवर्धन शिवसृष्टीपर्यंत काढण्यात आली. त्या ठिकाणी यंदा पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पाळणा ओव्या गाऊन साजरा करण्यात आला. रोहात पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत असल्याने या कार्यक्रमाला हजारो महिला पारंपरिक वेशभूषा करून सहभागी झाल्या होत्या. यावेळी छोट्याशा चिमुकलीने सर्वांची मने जिंकली. vista news मराठीसाठी सागर जैन, रायगड.
पाळणा या ठिकाणी घेणार आहोत. पाळणा झाल्यावर शिवशाहीरांच्या पहाडी आवाजामध्ये महाराजांचा जाज्वल्य इतिहास आपण पोवाड्याच्या माध्यमातून सुद्धा ऐकणार आहोत. त्याचा सुद्धा आनंद आपल्या सर्वांना शिवभक्तांना घ्यायचा आहे, एवढीच विनंती करतो. रोहा अष्टमी नगरपालिकेच्या वतीने, त्याचबरोबर तमाम शिवभक्तांच्या वतीने आपल्या सर्वांचंच स्वागत या ठिकाणी करतो आणि माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा
राजनीती दुरंगत, प्रजपतात पुरंगत, शस्य कुलवंत, सुवर्ण सनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी जय शिवाजी। तुमचा आमचा नाटक जय जिजाऊ
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. ज्ञान गोविंद सज्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते, हर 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 हर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.